महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ शिरोळ तालुका शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विकासाची माहिती देत आहेत. त्यांच्या या प्रचार दौऱ्याला शेतकरी वर्गातून मोठा प्रतिसाद मिळतोय. यावेळी बोलताना शिवसेना महिला आघाडी उपतालुका प्रमुख आरती गायकवाड म्हणाल्या, शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबरोबर शेती, शेतकरी आणि शेतमजूर यांच्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध योजना राबवल्या आहेत. या सर्व योजना अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी युद्धपातळीवर काम केलंय. प्रामुख्याने शेतकरी वर्गासाठी क्षारपड मुक्तीच्या पायलट प्रोजेक्टला मंजुरी देऊन 80% राज्य सरकार आणि 20% शेतकरी अशी रक्कम भरून शेतकऱ्यांना बँकांच्या कर्जापासून मुक्तता मिळणार आहे. त्यामुळे क्षारपडचा पायलट प्रोजेक्ट शेतकऱ्यांच्यासाठी महत्त्वाचा व फायदेशीर ठरणार असल्यानं शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असून संपूर्ण शेतकरी वर्ग आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठीशी राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागात शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी अश्विनी भेंडे यांच्यासह शिंदे शिवसेनेच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.